नमस्कार, मी विदुला आणि तुम्ही पाहत आहात डॉक्टर विल्सन कर्करोग उपचार केंद्राचा हा खास भाग, जिथे आपण कर्करोगासंदर्भातील महत्त्वाची माहिती अगदी आपल्या भाषेत समजेल अशा सोप्या शब्दात जाणून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, स्त्री ही शक्तीची, सहनशीलतेची आणि सृजनशीलतेची मूर्ती आहे. पण जेव्हा तिच्या शरीरात शांतपणे काहीतरी बदल घडत असतात आणि तिलाही त्याची कल्पना नसते, तेव्हा सावध होण्याची वेळ आलेली असते. आणि अशाच एका बदलाचं नाव म्हणजे स्तनाचा कर्करोग. तर आज आपण बोलणार आहोत स्तनाच्या कर्करोगाविषयी, म्हणजेच ब्रेस्ट कॅन्सरबद्दल. हे नाव अनेकांना माहिती आहे, पण त्यामागचं खरं स्वरूप, कारण, लक्षणं आणि वाचण्याचे मार्ग किती जणांना समजले आहेत, हा प्रश्न आहे. तर हा कर्करोग जगातील आणि आपल्या देशातील महिलांमध्ये सर्वाधिक प्रमाणात आढळतो आणि विशेषतः भारतात तो लवकर ओळखला गेला नाही तर गंभीर होऊ शकतो. स्तनाचा कर्करोग एवढा सामान्य का आहे? याची काही ठोस कारणं आहेत. हार्मोनल बदल हे महत्त्वाचं कारण आहे. आपल्या शरीरातील इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन हे स्त्री हार्मोन्स सतत बदलत असतात. काही वेळा हे बदल असंतुलित होत असतात आणि त्याचा परिणाम स्तनांच्या पेशीवर होतो, जे पुढे जाऊन कर्करोगाला कारणीभूत ठरू शकतात. दुसरे महत्त्वाचे कारण वंशपरंपरा. जर आई, आजी किंवा बहिणीला कधी स्तनाचा कर्करोग झाला असेल तर आपल्यालाही त्याचा धोका अधिक असतो. विशेषतः B R C A one आणि B R C A two या जीनमध्ये दोष असतील तर तो धोका दुप्पट होतो. त्यामुळे अशा परिस्थितीत वेळोवेळी चाचण्या करणं हे अत्यावश्यक ठरतं. वय हे एक मोठं कारण आहे. शरीर जसं वयानुसार झिजतं तसंच पेशींचं नियंत्रणही कमी होतं. त्यामुळे चाळीस पन्नास नंतर स्त्रियांनी स्वतःच्या आरोग्याकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. यात लाईफस्टाईल म्हणजेच जीवनशैली महत्त्वाची भूमिका बजावते. जसं की सततचा तणाव, व्यायामाचा अभाव, जास्त तेलकट आणि चरबीयुक्त पदार्थ, धूम्रपान, मद्यपान, झोपेच्या सवयी यांचा सुद्धा परिणाम असतोच. कधी कधी आपण ऐकतो, अहो माझ्या घरात कुणालाच कधीच कॅन्सर नव्हता, मग मला कसं झाला? पण हे लक्षात घ्या, कर्करोगाला फक्त वंश परंपरेशी जोडून बघणं चुकीचं आहे. अनेक वेळा हे जीवनशैलीमुळे, हार्मोनल बदलांमुळे किंवा वयाच्या एका टप्प्यानंतर आपोआप घडू शकतं. त्यामुळे स्वतःकडे दुर्लक्ष न करता लक्षणांवर लक्ष ठेवणं हीच खरी सजगता आहे. आता या कर्करोगाची लक्षणं कोणती?
सुरुवातीला काही स्त्रियांना काहीच जाणवत नाही, पण हळूहळू बदल दिसू लागतात. स्तनात गाठ जाणवणं, निप्पलमध्ये उलटफेर, रक्त मिश्रित स्त्राव येणं, त्वचेवर खवखव, सुरकुत्या येणं, बगलेखाली गाठ जाणवणं किंवा मग स्तनाचा आकार बदलणं, ही सगळी लक्षणं आपल्याला काहीतरी बरोबर नाही असं सांगत असतात. पण खूप वेळा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. खरं तर समाजात अजूनही एक मोठा गैरसमज आहे स्तनासंबंधित. काही बोलणं म्हणजे लाजीरवाणं. पण आरोग्यासंबंधित कोणतीही गोष्ट ही लाज वाटण्याची नाही, तर जागरूकतेची बाब आहे. जर आपणच लाजून बसलो तर आजार वाढतच जातो. स्त्री म्हणून आपल्या शरीरावर विश्वास ठेवणं, त्याचे बदल समजून घेणं आणि गरज पडल्यास मदत मागणं हे खूपच गरजेचं आहे. नियमित तपासणी करणं ही पहिली पायरी. मासिक स्वरूपात स्वतःच स्तन तपासणं, आरशात बघणं, कोणतीही गाठ जाणवते का हे जाणून घेणं फारसं कठीण नाही. आणि चाळीस वर्षानंतर मेमोग्राफी करून घेणं ही तर काळजी घेण्याची गरज आहे, लाज वाटण्याची नाही. आणि काही सवयी आपल्यातच आहेत. संतुलित आहार, नियमित व्यायाम, धूम्रपान टाळणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्तनपान. हो, स्तनपान केल्याने स्तनाच्या पेशींच्या नैसर्गिक संरक्षण मिळतं आणि कर्करोगाचा धोका कमी होतो. शिवाय हार्मोन थेरपीसारख्या दीर्घकालीन औषधोपचारांपासून दूर राहणं हेही एक महत्त्वाचं प्रतिबंधक पाऊल ठरू शकतं. आता जर निदान झालंच तर घाबरू नका. आज वैद्यकशास्त्र खूप पुढे गेले. स्तनाच्या कर्करोगासाठी विविध प्रकारचे उपचार उपलब्ध आहेत. शस्त्रक्रिया, chemotherapy, radiations, hormone therapy, targeted therapy आणि या सगळ्यांचं संयोजन रुग्णाच्या प्रकृतीनुसार ठरवलं जातं. या उपचारादरम्यान मानसिक आधारही तितकाच गरजेचा असतो. एखाद्या स्त्रीला जेव्हा डॉक्टर म्हणतो की तुम्हाला कॅन्सर आहे, तेव्हा तिचं आयुष्य एका क्षणात कोसळतं. अशा वेळी तिच्या कुटुंबियांनी, सख्यांनी, आपल्या समाजाने तिच्या पाठीशी उभं राहणं अत्याधिक आवश्यक आहे. कारण शरीराच्या जखमा औषधं भरवतात, पण मनाच्या जखमांवर प्रेम आणि आधार हा एकमेव इलाज असतो. म्हणूनच वेळेवर निदान झालं तर उपचारांमुळे बरे होण्याची शक्यता ऐंशी टक्क्यांहून जास्त असते. म्हणूनच आपल्या शरीराच्या इशाऱ्यांकडे लक्ष द्या, त्याचं ऐका. आजच हा व्हिडिओ आपल्या आई, बहीण आणि मैत्रिणींसोबत शेअर करा. कदाचित एका कृतीमुळे कुणाचं जीवन वाचवू शकतं. मी विदुला पुन्हा भेटू एका नवीन भागात एका नवीन माहितीबरोबर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आरोग्यदायी जीवन जगायला विसरू नका. धन्यवाद.